नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साउथ इंडियन गजरा घरच्या घरी अगदी पडदिशीन कसा बनवायचा. तर अगदी सुईच्या मदतीने आपण बनवू शकतो. तर इथं पहा, मी मोठा धागा घेतलेला आहे जाड कॉटनचा आणि त्याला असं पान एक शेवटला बांधून घेतलेलं आहे. आणि तो गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ही गवताची पानं आहेत आणि ही फुलं आहेत आपली. काय तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, परंतु आमच्या इकडं ह्याचा सोनटक्का मोगरा किंवा डबल मोगरा असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगू शकता. तर ती फुलं आहेत आणि खूप छान दिसतात ती, का तर एकदम लेअर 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 असतात. तर त्याच्यापासूनच आपल्याला साउथ इंडियन लुक द्यायचा आहे गजऱ्याला. तर त्याच्यासाठी आपण असं सुईनं वळून घ्यायचा आणि सिंगल धागा घ्यायचा आहे कॉटनचा आणि त्याच्यामध्ये अशी सुईनं ओवायची आहेत, जेणेकरून ती इकडं तिकडं सरकणार नाही. आपण शिलाईचा धागा घेतला की काय होतं, इकडं तिकडं सरकतो. आणि हे काय करायचं, गोल डायरेक्शनमध्ये गोल असे असे तोंड दिसतील अशा पद्धतीने आपण सुईमध्ये ओवायचे आहेत, एकामेकाच्या विरुद्ध ओवायचे आहेत तोंड करून, म्हणजे दिसायलाही छान गजरा त्याचा बनून जाईल. तर आता इथं हा आहे देशी गुलाब, याची पानं असतात नाजूक आणि बारकी असतात. तर आपण काय करायचं, उलट्या साईडनं त्याला घडी घालायची, सरळ साईडनं घालायची नाही आहे. सरळ साईडनं घातलं की त्याचा कलर थोडासा लाईट असतो. तर आपल्याला जरासा डार्क कलर दाखवायचा तर सरळ साईडनं घडी घालायची आहे आणि ती सुईमध्ये अशी ओवून घ्यायची आहेत आणि ती दिसायला अगदी छान आणि सुंदर अशी दिसतात. तर आपल्या घरी सगळ्यांच्या घरी जवळजवळ इझिली अवेलेबल असतो हा देशी गुलाब आणि ह्याला फुलंही भरपूर असतात. आणि फुलं आपल्याला डायरेक्ट आपण यूज नाही करू शकत, का तर असे उमलताना एकदमच मोठे उमलतात. मग त्याच्याऐवजी काय करायचं तर उमललेली फुलं आणि आपल्याकडं हिरवी पानं झाडांची किंवा गवताची पानं असतात तर ती घ्यायची आणि ही आपली पांढरी फुलं घ्यायची आणि याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला हा साउथ इंडियन गजरा बनवायचा आणि तोही घरच्या घरी बनवायचा. तर मी इथं बघा, आता ही जी पानं आहेत झाडाची, बारीक पानं, झाडांची पानं आहेत, ती गुलाबाच्या पाकळ्या झाल्यानंतर बारीक झाडांच्या पानांचा एक लेअर घालत आहे आणि पुन्हा परत आणि आहे तसंच सेम प्रोसिजर करायची आहे. सेम पुन्हा नंतर ना गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि त्यात काय करायचं आहे, आपण देशी गुलाब असतो तो जरासं एकसारख्या पाकळ्या नसतात आणि जाड नसतात, नाजूक असतात. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर जरा मोठ्या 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 ज्या पाकळ्या आहेत त्या हुडकूनच त्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि त्याचा गोल राऊंड एक सर्कल बनवल्यागत बनवायचा आहे. हे तो तुम्हाला दिसत असेल. आणि अशा पद्धतीनं काय करायचं आहे, गजऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. तर पुन्हा नंतर ना आपल्याला जेवढी साईज म्हणजे लांबी पाहिजे आहे किंवा रुंदी पाहिजे आहे त्या हिशोबानं आपण पांढरा गजरा किंवा पांढरी फुलं घालू शकतो आणि नंतर गुलाबाची घालू शकतो, नंतर पानं घालू शकतो. आपल्याला हव्या त्या ह्या टप्प्यामध्ये करू शकतो. आपल्याला किती टप्पे हवे आहेत, 2 टप्प्यामध्ये, 3 टप्प्यामध्ये. खरं शक्यतो गजरा हा 4 ते 5 टप्प्यामध्ये चांगला दिसतो, 2 टप्प्यामध्ये चांगला दिसत नाही. तर शक्यतो करून 5 4च्या पुढेच टप्पे करत जावा, म्हणजे दिसायलाही छान आणि सुरेख असा दिसतो गजरा. आणि एकदम सुबक असा दिसतो. तर इथं मी आता पाहते माझी फुलं कितपत हे होतात. जेवढी फुलं आहेत तेवढ्या फुलामध्ये मी बनवायचा प्रयत्न करते, का तर अंगणात तेवढीच मैत्रिणीच्या अंगणात होती फुलं, तिनं थोडीशी मला दिली होती. तर चला म्हटलं आज आपण एक गजऱ्याचा व्हिडिओ बनवूया, म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर मला पाहूया किती टप्पे बनतात, काय होतात. माझा अंदाज आहे तरी पण 4 टप्पे बनतील, तर पाहूया किती होतात. तर इथं आता हा माझा दुसरा टप्पा कंप्लीट झालेला आहे आणि तिसरा टप्पा हा सुरू आहे. तर अशा पद्धतीनंच काय करायचं आहे, टप्पे करायचे आहेत आणि अगदी व्हाईट कलरचे आहेत ते जरासे मोठे करायचे आहेत आणि गुलाबाचे आणि जे ग्रीन कलरचं जे आहे आपलं झाडाच्या पानांचे किंवा काय, तर त्याचे अगदी छोटे छोटेसे करायचे आहेत, बारीक बारीक टप्पे करायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं पूर्णपणे गजरा कंप्लीट करायचा आहे आणि खूप छान आणि सुंदर असा दिसतो आणि लुकही खूप छान येतो अशा पद्धतीनं गजरा बनवला. आणि कसं होतं, गजऱ्यातला गाठी मारायच्या आहेत किंवा काय, तर ते कसं होतं जरासं शिकायला अवघडही आहे. प्रॅक्टिस झाल्यानंतर सोपं होतं, ह्याच्यापेक्षाही सोपं होतं, परंतु त्याला प्रॅक्टिसची खूप गरज आहे. तर सुईमध्ये फुलं ओवायला की लहान मुलांनाही येतात, त्यामुळे हे अगदी सोपं आहे आणि अगदी इझिली आहे. आणि कॉटनचा धागा असेल तर त्याच्यातून अजिबात फुलं खाली सरकत नाहीत, त्यामुळं शक्यतो करून कॉटनचा धागा घ्यायचा आणि बारीक सुई घ्यायची आहे, जास्त मोठी सुई घ्यायची नाही. मोठी सुई घेतली की फुलांना फुलं मोठी पडतात आणि त्याच्यामुळं काय होतं, फुलं एका जागेला सेट होत नाहीत, मग खालीवरती सरकतात. तर ह्याच्यासाठी ह्याच्यामधली एक ट्रिक एवढीच आहे की बारीक सुई वापरायची, त्याचं बारीक नाक असेल आणि तोंडही बारीक असेल आणि धागा हा कॉटनचा धागा वापरायचा आहे आणि हा प्युअर कॉटनचा धागा वापरायचा आहे आणि जाड धागा वापरायचा आहे. ही ह्या गजऱ्यामधली ट्रिक आहे. ह्याच्यामध्ये तुमची फुलं अजिबात इकडं तिकडं सरकणार नाहीत, त्यामुळं तुम्ही ही काळजी घ्या की धागा आणि सुई, फक्त ही सुई बारीक वापरा आणि धागा हा जाड वापरा आणि अगदी सुबक असा छान गजरा तयार होईल. तर तुम्ही इथं पाहू शकताय अशा पद्धतीने माझा गजरा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की नक्की तुम्ही इथून जसं आमच्या चॅनलवरती प्रेम केलं आणि आम्हाला जसा सपोर्ट केला तसाच इथून पुढेही तुम्ही सपोर्ट करशील ही आशा आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही गजरा घरच्या घरी बनवा आणि कमेंट करून सांगा की नक्की कसा बनला किंवा तुम्हाला बनवताना अगदी सोपा वाटला का, तर ते नक्की कमेंट करून सांगा. आणि लास्टला असा आपण एक पान लावायचं आहे आणि गाठ मारून घ्यायचं आहे, जेणेकरून अजिबात गजरा इकडं तिकडं हलत नाही आणि अगदी छान सुंदर पद्धतीने बसतो. आपल्याला जेवढा धागा पाहिजे आहे तेवढा साईडला धागा हा ठेवून द्यायचा आहे आणि आपण पुन्हा बांधण्यासाठी किंवा काय असेल ते साईडला सोडायचं आहे, जेणेकरून फुलं पडणार नाहीत. तर बघा अशा पद्धतीने इथं हे झालेलं आहे. तर माझे इथं बघा किती टप्पे, 5 टप्पे माझे कंप्लीट झालेले आहेत. तर भरपूर माझे झालेले आहेत 5 टप्पे. अजून आपल्या केसांचा आंबाडा किती होईल त्याच्यावर डिपेंड राहतं. इथं आता बघा आंबाड्याला मला तरी थोडं कमीच पडलेलं आहे, अजून जरासं राऊंड म्हटलं तर अजून ह्याच्यामध्ये 2 टप्पे झाले असते तरीसुद्धा चालले असते. हे आता 5 टप्प्यामध्ये झालेलं आहे. तरी पण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.